मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपल्याला खूप धमाकेदार असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण मानिनीला चक्कर येणार आहे आणि त्या चक्कर आल्यामुळे विक्रम आणि मानिनी या दोघांमध्ये जबरदस्त असं भांडण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे सगळं का आणि कशामुळे होत आहे हे सगळं जाणून घेऊया. तर चला मग एपिसोडला सुरुवात करूया. मानिनी आणि विक्रम या दोघांमध्ये नंदिनीवरून खूप भांडण सुरू असतं आणि मानिनी सतत ही नंदिनीची साईड घेते आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे विक्रमला मात्र खूप राग येत असतो. आणि मानिनी विक्रमला म्हणते की अहो तुम्ही काय बोलताय आणि मी असंच बोलणार, ती माझी कोणतीही सून नाही असं विक्रम रागानेच नंदिनीला बोलतो आणि सगळं ऐकून नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. आणि पुढे विक्रम म्हणतो की मी नंदिनीला सून म्हणून मानणार सुद्धा नाही आणि ती तुझी सून असेल तर तूच मान. आणि या गोष्टींवरून ते दोघेच जण असे कडाक्याचं भांडण करतात आणि सगळेजण घरातले तिथे जमा होतात आणि ते सगळेजण मानिनी आणि विक्रम या दोघांचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण मानिनी आणि विक्रम मात्र त्यांचं काहीच ऐकत नाहीत. Parth आणि Jeeva मात्र त्यांच्या परीने त्या दोघांना समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण विक्रम मात्र त्या दोघांचंही काहीच ऐकत नाही आणि उलट त्या दोघांवरच धावून जातो. आणि Kavya Nandini मात्र ह्या दोघीजणी खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात आणि त्यांना कळत नाही की आता नेमकं काय करावं. तेव्हा लगेच मानिनी म्हणते की अहो चारही बाजूंनी जरा विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच विक्रम रागानेच तिला म्हणतो की तू तर ह्या अशा गोष्टी बोलूच नकोस आणि नंदिनीने पुरावा देण्याआधीच तू सगळं काही ठरवून बसली होतीस आणि तुलाच असं वाटत होतं की नंदिनीच बरोबर आहे आणि तू माझ्या ताईला दोषी म्हणून त्याच्या अगोदरच घोषित केलं होतंस आणि तुझी बहीण निष्पाप आहे आणि माझी बहीण मात्र दोषी आहे, हे सगळं तू आधीच ठरवून बसली होतीस. तेव्हा लगेच Jeeva म्हणतो की अहो बाबा तुम्ही काय बोलताय आणि तुम्ही दोघे जण भांडू नका, मला हे बघवत नाही. आणि तो Jeeva आणि Parth दोघे जण मानिनी आणि विक्रम या दोघांना समजावत असतात. तेव्हा मानिनी रागातच विक्रमला म्हणते की तुम्ही ना आता मला गप्प बसवा. आणि विक्रम मात्र अजिबात शांत बसत नाही आणि तो त्याचं बोलणं चालूच ठेवतो. आणि पुढे विक्रम तिला म्हणतो की तुझी सून चुकीचं वागलीस आणि तू तिची साईड घेऊन माझ्याशी भांडतीयस का आणि तुझा हे का तू सोडतीयस का मानिनी नाही ना. तर इकडे वसू आणि रम्या दोघे जणी रूम मध्ये असतात आणि या दोघांचं खाली जोर जोरात भांडण चालू असतं. ते भांडण त्या दोघांपर्यंत पोहोचतं. तेव्हा लगेच रम्या वसूला म्हणते की आई अगं हे काय बघतेय मी, आणि त्या दोघींना अति प्रचंड असा आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच वसू म्हणते की जर तिथे बहीण या ना- नावाचा शब्द आला असेल ना तर तिथे माझंच पुराण सुरू आहे. तेव्हा लगेच रम्या लगेच हसतच म्हणते की मा भाऊ माझा पाठीरे आया असंच काहीतरी चालू आहे ना ग ते आई तिकडे. तेव्हा लगेच वसुंधरा तिला म्हणते की अगं असं नाही रम्या, भाऊ माझा पाठीराखा असं येते आणि कसलं ग तुझं हे मराठी असं. आणि लगेच रम्या त्याला इग्नोर करते आणि वसुंधरा मात्र खूप हसत असते आणि म्हणते की तुला एक गोष्ट सांगू, आणि रक्षाबंधनाच्या दिवशी मी जी ओवाळणी विक्रमला मागितली ना त्याचंच हे बक्षीस आहे आणि विक्रम हा एकदम खंबीरपणे माझ्या मागे उभा आहे. तेव्हा लगेच रम्या म्हणते की अगं आई मला काही समजलं नाही, तू जरा मला नीट सांगतेस का.
तेव्हा लगेच वसुंधरा तिला सगळी स्टोरी सांगू लागते आणि म्हणते की मी त्या दिवशी ना रडण्याचं नाटक केलं आणि मी त्याला म्हणाले होते की आता ह्या Nandini प्रकरणामुळे तू माझ्याकडून राखीच बांधून घेणार नाहीस आणि त्याने माझ्यासाठी काय काय केलं आतापर्यंत हे सगळं मी त्याला सांगितलं आणि त्याला चांगलंच येड्यात काढलं आणि त्याने सुद्धा मला खूप काही गोष्टी सांगितल्या आणि तोही मला म्हणाला की तूही माझ्यासाठी खूप काही केलंय हे कधीही मी विसरणार नाही आणि मी त्याला खूप काही सांगितलं, त्यामुळे तो एकदम वेड्यात निघाला आणि आपल्या जाळ्यात अडकला. तेव्हा लगेच रम्याला मात्र हे सगळं ऐकून खूप जास्त आनंद होतो आणि रम्या त्याला म्हण तिला म्हणते की मग पुढे काय झालं ग आई? आणि पुढे वसुंधरा म्हणते की माझा भाऊ जेवढा हुशार आहे ना तेवढाच साधा आणि भोळा आहे ग आणि माझ्या बाबतीत तो कधी वाईट विचार करूच शकत नाही आणि त्याच्या या भोळ्या स्वभावामुळेच मी हे आपलं घर आणि बिझनेस त्याच्यावर सोपवला आहे आणि त्याच्या स्वभावाचा मी अनेकदा फायदा सुद्धा करून घेतलाय, पण यावेळी मात्र मी खूपच जास्त फायदा करून घेतलाय. तेव्हा रम्या पुन्हा म्हणते की आता तो कसा ग आई? तेव्हा पुढे वसुंधरा सांगते की विक्रम मला म्हणाला होता की तू ओवाळणीमध्ये काय देऊ असं तो मला म्हणाला होता. तेव्हा मी त्याला सांगितलं की आजपर्यंत तू माझ्यावर जसा विश्वास ठेवलास तो कधीही तू आयुष्यात असा ढळू देऊ नकोस. तेव्हा विक्रमला खात्रीच पटली आणि त्यामुळे त्याला असं वाटलं की मी नंदिनीला कधीच किडनॅप करू शकत नाही, त्यामुळे त्याने माझ्यावर पूर्ण असा विश्वास ठेवला. तेव्हा हे सगळं ऐकून रम्याला मात्र खूप आनंद होतो आणि रम्या लगेच वसुंधराला म्हणते की अगं आई, आपला मामा आपल्या बाजूने आहे म्हटल्यानंतर ना आपण अर्धी लढाई तर आधीच जिंकलोय. तेव्हा लगेच वसुंधरा म्हणते की अगं हो ते तर आहेच, पण मला असं वाटलं होतं की Parth आपल्या बाजूने असेल, पण Parth ने आपलं असं अजून काही केलंच नाहीये आणि तो नंदिनीच्या बाजूने झुकलाय, तू बघतीयस ना. तेव्हा रम्या पुन्हा वसुंधराला समजावते आणि म्हणते की अगं आई, मामाला फक्त आपल्या बाजूने असणं गरजेचं आहे, Parth ला झुकायचं असेल तर तो झुकू देत आणि मामा आपल्या बाजूने आहे म्हटल्यानंतर ना बाकीची सगळी मंडळी आपल्या समोर काहीच नाही आणि ते आपलं काही बिघडवू सुद्धा शकत नाही. आणि पुढे रम्या तिला म्हणते की अगं आई, पण मला एक गोष्ट अजिबात आवडली नाही. तेव्हा वसुंधरा हसतच तिला म्हणते कोणती गोष्ट ग बाई? तेव्हा रम्या पुन्हा वसुंधराला म्हणते की अगं आई, मामाने त्या नंदिनीला घराच्या बाहेरच काढायला हवं होतं. तेव्हा वसुंधरा तिला समजावत म्हणते की अगं विक्रम असं कोणाही बरोबर सहजासहजी नातं नाही तोडू शकत आणि त्याने नंदिनीला जरी घराबाहेर काढलं नाही ना तरीही तो नंदिनीसोबत अगोदर कसा वागायचा ना तसा वागणारच नाही. तेव्हा लगेच रम्या म्हणते पण हे कसं शक्य होईल गाई? तेव्हा वसुंधरा हसतच सांगते की अगं तुला माहितीये का, तेव्हा तो काय म्हणाला की Nandini माझी सून नाहीये आणि मी तिच्यासोबत पूर्वी जसा वागायचो तसा अजिबात वागूच शकणार नाही. आणि हे सगळं ऐकून बघून नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसला असेल आणि आता ती स्वतःच्याच तोंडावर पडली असेल. आणि माझी फक्त एकच इच्छा आहे, जसा तो मामा नंदिनीच्या विरोधात उभा राहिला ना तसं एक एक करून अख्खं घर नंदिनीच्या विरोधात उभं राहायला हवं अशी रम्या तिची इच्छा वसुंधराजवळ बोलून दाखवते. आणि पुढे वसुंधरा रम्याला म्हणते की तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. आणि पुढे ती हसतच म्हणते की अगं हे सगळं होण्यासाठी आपलं व्हिक्टीम कार्ड आपल्याला सतत खेळावं लागेल ना, असं म्हणून दोघे जणी पुन्हा प्लॅनिंग करू लागतात. आणि वसुंधरा तिचा नवीन प्लॅन पुन्हा रम्याला सांगते. तेव्हा लगेच रम्याही वसुंधराला म्हणते की आई तुझा प्लॅन खूप जबरदस्त आहे बरं, आता तू हा सगळा प्लॅन खाली झिप कर. आणि माणसं कशी आगीमध्ये तेल ओततात ना, आणि तू खाली जाऊन रड आणि तुझे अश्रू वहा, म्हणजे सगळं काही आपला प्लॅन सक्सेस होईल, असं म्हणून दोघे हसतच हॉलमध्ये जायला निघतात. तर इकडे मानिनी बरोबर विक्रम अजूनच वाद घालत असतो आणि विक्रम म्हणतो की मी माणसाचा स्वभाव बघून जे काय आहे ते ठरवत असतो आणि ही बघ ना मानिनी कसं करत आहे, कसं वागत आहे माझ्यासोबत. आणि त्याचवेळी वसुंधरा आणि रम्या दोघी जणी येतात आणि दोघींच्या प्लॅन प्रमाणे त्या तिथे आलेल्या असतात. रम्या म्हणते की मामा तू मामीशी एवढं का भांडत आहेस आणि एवढं का भांडताय तुम्ही, असं ती नाटक करतच वसुंधरासमोर बोलत असते. आणि मानिनी सुद्धा धावतच वसुंधराकडे जाते आणि ती म्हणते की तुम्ही विचारताय का मला, असा जाब ती तिला विचारते. आणि मानिनी खूप रागामध्ये आणि द्वेषामध्ये वसुंधराला म्हणते की जो नवरा आजपर्यंत माझ्याशी कधीच असा वागला नाही आणि तोच नवरा माझ्याशी भांडतोय आणि ओरडतोय मला, तर कोणामुळे, तुमच्यामुळे ओरडतोय मला. तेव्हा विक्रमला अजूनच जास्त राग येतो आणि तो मानिनीला म्हणतो की मानिनी तू सांभाळून बोल तू, कारण तू माझ्या बहिणीबरोबर बोलत आहेस आणि मी माझं जेवण करत होतो तेव्हा हीच आली माझ्यासमोर पोहे घेऊन आणि मी त्या पोह्यांना शांतपणे नकार दिला, तर एवढं ताणायची काही गरज होती का? आणि तेव्हा सगळ्यांना मात्र प्रश्नच पडतो आणि सगळेच जण एकमेकांकडे पाहू लागतात. आणि वसू मध्येच बोलते आणि सगळ्यांना मोठ्यानेच ओरडत म्हणते आणि सगळ्यांना म्हणते की मी हात जोडते तुम्हा सगळ्यांसमोर, पण तुम्ही नका भांडू प्लीज. आणि हे सगळं शब्द ऐकून मात्र मानिनीला अजूनच जास्त राग येतो आणि तेव्हा मानिनी वसुंधराला म्हणते की बाई केवढा तो भोळेपणाचा आव, आणि तुम्ही हे जे काही सोंग पांघरलेलं आहे ना आणि जे काही तुम्ही नाटक करताय ना त्यालाच भुलले आहेत विक्रम, आणि या सगळ्या गोष्टींमुळेच त्यांचा तुमच्यावर शंभर टक्के विश्वास बसलाय. आणि एक लक्षात ठेवा, ते सोडून कोणाचाही तुमच्यावर काडी मात्र विश्वास नाहीये. तेव्हा लगेच वसुंधरा सुद्धा चवताळते आणि म्हणते की नका ठेवू तुम्ही माझ्यावर विश्वास आणि काही गरज नाहीये मला तुमच्या विश्वासाची. आणि पुन्हा नाटक करतच म्हणते की पण तुम्ही अशा भरल्या घरात नका ना भांडण करू. तेव्हा लगेच विक्रम मध्येच बोलतो आणि म्हणतो की अगं वसुताई तू शांत बस ग जरा आणि काहीच बोलू नकोस तू, कारण तू जर काही बोललीस ना तर त्याचा मानिनी आणि घरातले सगळेच जण वेगळाच अर्थ काढतात. आणि हे सगळं बोलत असतानाच विक्रमला पुन्हा राग येतो आणि विक्रम म्हणतो की मानिनी तू आणि नंदिनी तुम्ही दोघींनी मिळून मला तुमचं तोंड दाखवू नका. तेव्हा मानिनीला सुद्धा हे सगळं ऐकून खूप राग येतो आणि ती म्हणते की मलाही काही हौस नाहीये तुमचं तोंड बघण्याची.
आणि ती लगेच जीवाला म्हणते की Jeeva, तू एक काम कर, माझं माझी बॅग तुझ्या रूममध्ये घेऊन जा, मी तिथेच राहीन आपली आणि मलाही काही गरज नाही आहे ह्यांचं तोंड बघण्याची. तेव्हा Parth मध्येच बोलतो आणि त्या दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणतो की आई बाबा, तुम्ही दोघे जण असं का भांडतायत? आणि Jeeva सुद्धा त्या दोघांना थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की प्लीज तुम्ही भांडण करू नका. तेव्हा नंदीनी सुद्धा मध्येच बोलते आणि ती मानिनीला म्हणते की आई प्लीज तुम्ही असं काहीच करू नका, मी पाया पडते तुमच्या. तेव्हा लगेच मानिनी सगळ्यांसमोर नंदिनीला म्हणते की अगं तू असं कोणाच्याही पाया नको पडूस आणि तुझं काहीच चुकलेलं नाहीये असं म्हणून ती खूपच जास्त टेन्शनमध्ये येते आणि तिला हे सगळं काही सहन होत नसतं आणि मानिनीला अचानकच चक्कर येते आणि ती खाली कोसळणार इतक्यातच तेव्हा लगेच Parth आणि Jeeva सगळेजण मिळून मानिनीला रूममध्ये घेऊन जातात आणि नंदीनी सुद्धा मानिनीकडे जायला निघते. तेव्हा विक्रम तिला म्हणतो की नंदीनी, तू अजिबात मानिनीच्या रूमकडे फिरकायचं सुद्धा नाहीस आणि तुझी एक चूक अशी पसरत जाते आणि त्यामध्ये पूर्ण आपलं कुटुंब असं जळत असतं आणि तू ना अगदी लांबच राहा तिच्यापासून. आणि असं नंदिनीला विक्रम म्हणत तिला चांगलीच शिक्षा देतो आणि नंदीनी खूप रडत असते हे सगळं ऐकून, तिला हे सगळं काही सहन होत नाही आणि Kavya मात्र नंदिनीला धीर देते आणि रम्या मात्र तिथेच उभी राहते आणि त्या दोघींकडे बघून हसू लागते आणि नंदिनी काव्याच्या मिठीत जाते आणि रडू लागते. तेव्हा नंदिनी रडते ते बघून काव्याला मात्र सहन होत नाही आणि Kavya नंदिनीला म्हणते की ताई, आता तू कोणाचंच काहीच ऐकू नकोस आणि तू तुझ्या रूममध्ये आराम कर. आणि त्या दोघीजणी रूमकडे निघालेल्या असतानाच आणि रम्या मुद्दामच जोरातच शिटी वाजवते. तेव्हा लगेच काव्याला मात्र खूप राग येतो आणि ती रम्यावर धावून जाणार तेवढ्यातच नंदिनी तिला शांत करते. तेव्हा लगेच रम्या मात्र जास्तच बोलायला लागते आणि ती म्हणते की तुम्ही आता रूममध्ये चाललायत आणि एके दिवशी तुम्ही या घराबाहेर सुद्धा नक्की जाल, कारण हे आमचं घर आहे आणि इथे तर आमचंच राज्य चालणार असं रम्या त्या दोघींना म्हणत असते. तरीही Kavya आणि नंदिनी दोघीही तिच्याकडे लक्ष देत नाही आणि तिथून तिच्या रूममध्ये निघून जातात. आणि हे सगळं पाहून मात्र काव्याला खूप राग आलेला असतो आणि Kavya म्हणते की ताई, आता तू रडू नकोस, आता माझ्या डोक्यात ना फक्त त्या दोघी जणीच आहेत, माझे टार्गेट, माझे बकेट लिस्ट आणि त्या दोघी मायलेकींना ना मरळ सरळ करायचंय आणि त्यांना धडा शिकवायचाच आहे. आणि अशी शिट्टी वाजवते ना मी त्या रम्याची, ती चांगलीच घाबरगुंडी झाली पाहिजे. तेव्हा लगेच नंदिनी काव्याला समजावते आणि म्हणते की अगं नं Kavya, किती चिडशील, शांत हो जरा. आणि आता तू मला सांग बरं, मंजू आत्याचा राग शांत करण्यासाठी तू काय ट्रिक वापरली होती आणि दहा पासून नऊ पर्यंत कसे आकडे मोजायचे? आणि नंदिनी तिला हे सगळं काही समजावते आणि तिचा राग शांत करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा Kavya तिला म्हणते की अगं आई, हा राग आकडे मोजून नाही जाणार, त्या दोघी जणी कशा वागतायत तुझ्याशी कळतंय का तुला? आणि अशा माणसांना जर सरळ करायचं असेल ना तर माझ्यासारख्या माणसांचीच गरज आहे. तेव्हा Nandini म्हणते की तुझं एकदम बरोबर आहे आणि मला तुझी गरजच आहे, फक्त ॲक्शन तुझी असेल आणि पद्धत मात्र माझी असेल. तेव्हा Kavya धक्क्यानेच म्हणते की म्हणजे काय ग ताई? तेव्हा नंदीनी म्हणते की तुला आठवतंय ना Kavya, आणि तुला आठवतंय का एकदा आई माझ्यावर खूप रागवल्या होत्या आणि त्यांनी मला या रूममध्ये येण्यासाठी मनाई केली होती आणि आज अगदी माझ्यासाठी बाबांसाठी सुद्धा भांडल्या त्या आणि भांडता भांडता एकदम चक्कर सुद्धा आली त्यांना आणि या सगळ्या गोष्टींचा त्यांना खूप जास्त त्रास होतोय आणि बाबा मात्र माझ्यावर खूप जास्त चिडले, त्यामुळे मला ते त्यांच्या रूममध्ये येऊच देणार नाही. तेव्हा लगेच Kavya चिडूनच नंदिनीला म्हणते की अगं ताई, या सगळ्यांवरून एकच गोष्ट सिद्ध होतीये आणि सगळे देशमुख ना क्रॅक आहेत क्रॅक. तेव्हा लगेच नंदिनी मात्र तिला शांत राहायला सांगते आणि ती म्हणते की हे बघ, यावरून एकच गोष्ट सिद्ध होते, रागवलेल्या कुठल्याही माणसाला आपण शांत राहूनच शांत करू शकतो. आणि ती म्हणते की तू शांत करशील ना हे सगळं काही, असं ती काव्याला विचारते. आणि तुला आठवते का वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा मी तुला सांगितलं होतं की तुला नंदिनी व्हावं लागेल आणि आता आईंसाठी आपल्याला एकदम शांत राहावं लागेल आणि बाबा काय माझी मदत घेणार नाहीत आता, आणि त्यामुळेच नंदिनी होऊन तुला त्यांची सुद्धा मदत करावी लागेल आणि त्यांचा माझ्याविषयीचा असणारा राग सुद्धा कमी करावा लागेल. तेव्हा लगेच Kavya मात्र रुसतच नंदिनीला म्हणते की हे बरं आहे, मीच प्रत्येक वेळेस नंदिनी व्हायचं का आणि कधी कोणी Kavya होणार नाही का? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते की हो ग, मला सुद्धा एक दिवशी Kavya बनावंच लागणार आहे आणि Kavya बनणं इतकं सोपं नाही, खूप स्पेशल आहे, पण आता ती सध्या वेळ नाही आहे ग. आणि नंदिनी पुन्हा तिला काहीतरी समजावून सांगत असते आणि हे सगळं सांगत असतानाच Kavya तिला म्हणते की अगं कळालंय मला सगळं ताई आणि मला समजलंय की आता नंदिनी बनवून मला काय काय करायचंय. आणि पुढे नंदिनी काव्याला म्हणते की आता हे जे काही बिघडलं आहे ना ते आपण दोघींनी मिळून नीट करूया. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं की इकडे मानिनी नॉर्मल तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि वसुंधरा तिच्या जवळ जाते आणि तिच्याशी बोलू लागते आणि ती म्हणते की बरं वाटतंय का ग मानिनी तुला आता? आणि विक्रम सुद्धा तिथेच उभा असतो आणि विक्रम काहीच प्रतिउत्तर देत नाही. ते पाहून वसुंधरा म्हणते की मी तुझ्यासाठी ज्यूस घेऊन येऊ का? आणि मानिनी बोलतच नाही. तेव्हा विक्रम मानिनीला म्हणतो की काय चाललंय मानिनी तुझं, आणि वसुताई तुझ्याशी एवढं अदबीने आणि आत्मीयतेने बोलते तुझ्याशी आणि तू काही बोलतच नाहीयेस. आणि विक्रम वसुंधरा जवळच असताना मानिनीला म्हणतो की अगं मानिनी तुझं काय चाललंय, वसुताई तुझ्याशी बोलतीये तर तू बोल ना तिच्याशी, तूच वसुताईला खूप काही बोलली होतीस तरी ती इतक्या शांतपणे तुझ्याशी बोलतीये, तुझी काळजी करतीये. आणि हे सगळं ऐकत असतानाच वसुंधरा मध्येच म्हणते की मी हिच्यासाठी ज्यूस घेऊनच येते, नाही तर हिला चक्कर यायची. तेव्हा लगेच विक्रम तिला म्हणतो की वसुताई तू घरातल्या लोकांमुळे जरा थकली असशील आणि तुलाही त्रास होतच असेल, तू तुझ्या रूममध्ये जा आणि आराम कर आणि हे सगळं मी बघतो. तेव्हा वसू म्हणते की अरे पण असं कसं? तेव्हा लगेच वसुंधरा पुन्हा नाटक करत मानिनीला म्हणते की असं नको ग त्रास करून घेऊ तू. आणि विक्रम लगेच तिथून वसुंधराला जायला सांगतो आणि वसुंधरा तिथून निघून जाते. आणि पुढे विक्रम मानिनी शेजारी बसतो आणि तिला पाणी घ्यायला सांगतो आणि ती पाणी घेण्यासाठी सुद्धा नकार देते. आणि विक्रम पुन्हा वसुपुराण सगळं सांगत बसतो तिच्यासमोर.
आणि हे सगळं काही मानिनी मात्र इग्नोर करत असते. तेव्हा लगेच विक्रम मानिनीला म्हणतो की बरं ते जाऊ देत, माझ्याशी तरी तू बोलणार आहेस की नाही? आणि जीवाने पोहे आणून ठेवले होते ते खाऊन घे बरं. आणि मानिनी रागातच म्हणते की हे रिजेक्ट केलेले पोहे आहेत ते मी खाऊ का? तेव्हा लगेच विक्रम म्हणतो की अगं दाणे घातलेले पोहे आहेत हे, घे ना खाऊन आता, आणि कशाला उगाचच तू माझ्याशी भांडण करत बसतीयस. तेव्हा लगेच मानिनी म्हणते की ज्याच्यासाठी हे पोहे केलेले आहेत दाणे घालून तोच व्यक्ती मला म्हणतोय की हे पोहे खा म्हणून. आणि ती पुढे म्हणते की दाणे घातलेले पोहे फक्त तुमच्यासाठी आणि जीवासाठी बनवले आहेत आणि मला दाणे घातलेले पोहे आवडतच नाहीत असं मानिनी म्हणते. आणि हे सगळं ऐकून मात्र विक्रम म्हणतो की हे बेचव कसे काय असतील पोहे, हे तर आपल्या नंदिनीने प्रेमाने बनवले आहेत. आणि लगेच मानिनी रागात त्याच्याकडे बघते आणि म्हणते की पाहिलं, आणि मन सुद्धा मानत नाहीये ना तुमचं, तुमची नंदिनी साध्या पोह्यांची चव सुद्धा बिघडवू शकत नाही आणि आपली नाती तरी कशी ना असू देईल, आणि तुम्ही कसा अविश्वास दाखवताय हो तिच्यावर एवढा. तेव्हा लगेच विक्रम म्हणतो की सध्या तरी मला या गोष्टींवर बोलायचंच नाही. तेव्हा लगेच मानिनी रागातच विक्रमला म्हणते की मला तुमच्या हातचे पोहे खायचेच नाहीयेत. तेव्हा मानिनीला लगेच विक्रम रागानेच म्हणतो की मग तुला कोणाच्या हातचे पोहे खायचे आहेत? आणि तेवढ्यातच Parth आणि Kavya दोघेजण तिथे येतात आणि तेव्हा Kavya म्हणते की माझ्या हातून मानिनी काकू पोहे खाणार. तर मित्रांनो पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे मानिनी काव्याला म्हणते नंदिनीचा हळवेपणा कधी कधी आडवा येतो ग आणि तू तिला असं एकटं पडू देऊ नकोस. आणि Kavya म्हणते की आता माझ्यातला खमकेपणा सगळ्यांना दाखवण्याची वेळ आली आहे आणि तो आजच दाखवेन मी. तर दुसरीकडे दीपक वसू बरोबर फोनवर बोलतो, काहीही झालं तरी ती नंदिनी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणारच नाही. आणि इकडे वसू नंदिनीला म्हणते की तुझा पुरावा तर पलटला का ग? आणि तेवढ्यातच Kavya तिथे येते आणि आता वेळच सांगेन कसा तुमचा खोटा चेहरा सगळ्यांसमोर उघड करू. आणि असं म्हणून ती दिव्यावर अशी हात ठेवते आणि काव्याच्या हातावर लगेच Parth आणि Jeeva दोघेही हात ठेवतात आणि सगळेच जण हात ठेवून म्हणतात की आम्ही नंदिनीच्या बाजूने उभे आहोत. तर मित्रांनो आता येणाऱ्या भागांमध्ये नेमकं काय घडणार? Parth, Kavya, Jeeva आणि नंदिनी चौघेजण मिळून वसू आणि रम्या या दोघांचं सत्य सगळ्यांसमोर आणतील का? तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.